नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत आणि अमरावतीच्या तिवसा येथून बातमी पाहूया. संतकृपा संगीत विद्यालय राजूरवाडी येथे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. गुरु आणि शिष्यांच्या अतूट नात्यांची ओळख करून देणारा क्षण म्हणजे गुरुपौर्णिमा. या विद्यालयात हार्मोनियम, तबला व गायन या तीन विषयाचे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत. त्यांची त्यांच्या गुरुवर असणारी अपार श्रद्धा व प्रेम यांच्या बाबतीत ज्वलंत उदाहरण म्हणजे त्यांनी आयोजित केलेला गुरुपौर्णिमा उत्सव. या दिवशी सर्वप्रथम कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर मोर्शी येथील गुरुदेव सेवा मंडळाचे तालुका प्रचार प्रमुख विनोद बोंडे घोटकर साहेब, राजूरवाडी गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष महादेवराव ढेवले, सचिव भानुदास कडू, गुरुसिद्धी संगीत विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष बलदेवराव इंगोले, हरिभक्त परायण विश्वासराव बोपले महाराज यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर कुणाल महाराज कोंडे यांनी गुरुपौर्णिमा उत्सव निमित्त आपले विचार यावेळी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंचे पूजन यावेळी केले व विद्यार्थ्यांनी आपल्या कलेचे सादरीकरण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गुरुसिद्धी संगीत विद्यालय तिवसा येथील विद्यार्थी गझल गायनाचे सादरी करण्यात आले आणि त्यावेळी गायक स्नेहांशू हेंडवे, तबला प्रणव कुबडे, कीबोर्ड उपदेश इंगोले, ऑक्टोपॅड रोनित कडू यांच्या कार्यक्रमाने उपस्थित सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध करण्यात आले. समारोपीय कार्यक्रम सारेगमप fame national T V star Kishor Agade यांचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यांना हार्मोनियम धार्मिक इंगोले व तबला उपदेश इंगोले, ऑक्टोपॅड रोनित कडू यांनी साथ संगत केली. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता संकेत बंड, मनोज राऊत यांनी, मोहन ढेवले, संतोषराव भटकर, संदीप मुंदाने यांनी अथक प्रयत्न केले. या सर्व कार्यक्रमात संगीत विद्यालयाचे प्रमुख मार्गदर्शक यांचे गुरुवर्य सुनील इंगोले यांचे मार्गदर्शन लाभले.